Ambegaonkar breaking news. Kalamb गावामधून पंचक्रोशीतील समस्त सकल मराठा समाजाच्या वतीने एक ट्रकमध्ये पाणी बॉटल, भेळ, बिस्किट, भाकरी, चपाती, मिरचीचा खर्डा, लोणचे, शेंगदाणाचटणी अशा विविध वस्तू मराठा समाजाकरिता मुंबईला आझाद मैदान येथे चालू असलेल्या आंदोलनातील मराठी बांधवांसाठी एक घास आपुलकीचा रवाना झाला आहे. मराठा बांधवांबरोबर ओबीसी, दलित समाजातील नागरिकांनी सुद्धा यामध्ये वाटा उचलला आहे. कळंब, लौकी, नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, साकोरे, चास, माळुंगे, एकलहरे, चांडोली आदी गावातील नागरिकांकडून मराठा बांधवांसाठी मदत रवाना झाली आहे.
सर्व मराठ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज कळंब ग्रामस्थ यांच्याकडून मुंबईला जाण्यासाठी अ, पाणी तसेच अ, घरटी भाकरी या ठिकाणी कळंब गावातून आमच्या गोळा करण्यात आलेल्या आहेत. आमच्या कळंब गावचे दानशूर व्यक्तिमत्व आणि आप्पाचा ढाबा आदरणीय विठ्ठल शेठ भालेराव आणि त्यांचे चिरंजीव यांनी या ठिकाणी आम्हाला मुंबईला जाण्यासाठी दीडशे बॉक्सांचं सहकार्य या ठिकाणी केलं. मी सकल मराठा समाजातर्फे तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. फार मोठं सहकार्य आपण या ठिकाणी केलं, तुमचं मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आदरणीय मराठा संघर्ष योद्धा आदरणीय जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील, आमचा मराठा समाजाकडून कळंब ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील विठ्ठलवाडी असेल, नांदूर असेल, टाकेवाडी असेल, म्हाळुंगे असेल, लौकी असेल, या संपूर्ण पंचक्रोशीतून या ठिकाणी एक घास मायेचा यासाठी घरती घरटी भाकरी, चपाती, या ठिकाणी शेंगदाणा चटणी, लसणाची चटणी गोळा केलेली आहे आणि ते पॅकिंग करायचं काम या ठिकाणी चालू आहे. कमीत कमी कळंब गावामधून सहाशे ते सातशे बॉक्स पाण्याचे आणि या ठिकाणी हजारो भाकरी या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत. या ठिकाणी पॅकिंग करायचं काम चालू आहे. दुपारी एक वाजता कळंबमधून गाडी या ठिकाणाहून निघणार आहे. अजून कोणी जर राहिलं असतील घरी, त्यांनी आपल्या भाकरी या ठिकाणी आणून द्यायच्यात. धन्यवाद.
जय शिवराय. जय शिवराय. मराठा समाजा मुंबई या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा बांधव मोठ्या संख्येने जमलेत, पण या निर्दयी सरकारने त्यांचं खाणं पिणं बंद केले, खाऊगल्ल्या बंद केल्यात, त्यांना पिण्याच्या पाण्याची नीटनेटकी व्यवस्था नाही. म्हणून या आमच्या या कळंब गावातील वरपेमाळा या ठिकाणावरून आणि गावातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या मराठा बांधवांसाठी खाण्यापिण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि सगळ्या सामुग्री जमा करून आज या ठिकाणावरून आम्ही मुंबईला ही सगळं सामुग्री घेऊन जाणार आहे. मराठा बांधवांना अजूनही येणाऱ्या काळामध्ये काही खाण्यापिण्याच्या वस्तू लागल्या त्या देखील आम्ही या ठिकाणी पुरवणार आहे. आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आता मराठा बांधव तिथून हटणार नाही. त्यांना जे काही कमी पडेल ते आम्ही स-, सर्व या ठिकाणावरून त्यांना पुरवणार आहे. आणि या निमित्ताने सरकारला विनंती करतो, आमचा अंत पाहू नका. आम्ही मराठा बांधवांना वर्षभर जेवढं लागेल तेवढं अन्न पाणी पुरवू, पण तुम्ही जर आमच्या हट्टाला जर पेटले, आम्ही जर हट्टाला पेटलो तर तुम्हाला त्या ठिकाणी सोय देणार नाही. आणि या निमित्ताने विनंती करतो, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि मनोजदादा जरांगेंना फुल पाठिंबा या निमित्ताने देतो. धन्यवाद. एक मराठा. अरे कोण म्हणते देत नाही?
जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी ओबीसी समाजाचे आमचे मार्गदर्शक अ, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रमोद शेठ कानडे या ठिकाणी आले आहेत. त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला आणि मुंबईला जाण्यासाठी गाडीसाठीचा जो डिझेल खर्च आहे तो त्यांनी या ठिकाणी देण्याचं कबूल केलं. प्रमोद शेठ, तुमचं नक्कीच मी संपूर्ण मराठा समाजाकडून या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.